नमस्कार. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. Katha Amruta या चॅनलमध्ये सगळ्यांचं, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. ह्याच्या आधीच्या भागामध्ये आपण अंगारकी संकष्टी, मंगळवारी येणाऱ्या संकष्टीला अंगारकी संकष्टी असे का म्हणतात ह्याचं कारणही पाहिलेलं आहे. आणि आज आपण बघणार आहोत की गणेशाच्या मूर्तीचं तुम्ही जर बारकाईनं निरीक्षण केलं तर गणेशाच्या मूर्तीमध्ये जे काही त्याचे शरीराचे अवयव दिसतात ना, शरीराचे भाग दिसतात बघा, कान, सोंड, डोळे, हे प्रत्येक अवयव आपल्याला काहीतरी सांगतोय की जीवनामध्ये आपण कसं असलं पाहिजे आणि त्यांच्यापासून गणपती बाप्पांच्याकडनं आपल्याला काय शिकायचंय. तर आता आपण ते पाहूया. पहिल्यांदा गणपतीचं नावच बघा कसं आहे, गणपती किंवा गणेश. गण तीन आहेत, बरोबर आहे ना? देवगण, मनुष्यगण, राक्षसगण. आणि या तीनही गणांचा जो ईश त्याला गणेश म्हणतात. तो तीनही गणांचा पती म्हणजे मालक म्हणजे स्वामी आहे. आता आपण बघतो <clears throat> शेंदुरी रंगामध्ये असतो ना गणपती, बरोबर आहे ना? मग गणपती देवता शेंदूर रंगामध्ये असते. पौराणिक कारण असं आहे की पूर्वी देवांना त्रास देणारा शेंदूर नावाचा राक्षस होऊन गेला आणि त्याला गणपतीनं मारलं. त्याचं रक्त गणेशाच्या अंगावर उडालं आणि तेव्हापासून गणपती शेंदरी रंगामध्ये दिसू लागले. शिवाय त्यांना तो रंग आवडता झाला. आता गणपतीच्या दोन पत्नी आहेत बघा, रिद्धी आणि सिद्धी. म्हणजेच गणेशाची उपासना करणाऱ्यांना रिद्धी म्हणजे भोग व अनेक सिद्धी प्राप्त होतात. गणपतीचे डोळे बारीक आहेत बघा, अगदी सूक्ष्म नजर. बारीक डोळे म्हणजे सूक्ष्म नजर. बघा ना, आपण एखाद्याच्या आपल्या हातून कधीतरी काहीतरी शिवत असतो आणि सुई पडती खाली, ती आपल्याला काही केल्या दिसत नाही.
तर कोणतरी एक छोटा मुलगा येतो, छोटा आपलं नातवंड घरामध्ये येतं आणि म्हणतो, आजी अगं इथं पडली आहे बघ सुई, हे धर. आपण म्हणतो ना, किती बारीक नजर आहे रे तुझी, तसं अगदी तसं. गणपतीचे डोळे बारीक आहे याचा अर्थ सूक्ष्म नजर आहे त्याची. जो सर्वांचा मालक आहे त्याची सर्वांवर सूक्ष्म नजर पाहिजेच ना, सगळ्यांच्यावर सूक्ष्म नजर हवी. कारण आणि त्याच्या नजरेतून ना छोटस पाप किंवा पुण्य सुटत नाही. आपण असं म्हणतो, अगदी रस्त्यावरती कॅमेरे बसवलेले असतात बघा, तिथं आपण खूप वाहतुकीचे नियम फॉलो करतो आणि काही ठिकाणी कॅमेरे बसवलेले नसतात, त्यावेळेला आपण म्हणतो, ए इथं काही कॅमेरा नाही, आपण कसंही गाडी चालवली तर काही हरकत नाही, हो ना? पण इथं हा नियम नाहीये बरं का. इथं सगळीकडे या भगवंताचे कॅमेरे आहेत, त्यामुळे तुम्ही पाप करता का पुण्य करता हे सगळं सगळं काही त्याच्या कॅमेऱ्यामध्ये टिपलं जाते. पाप आणि पुण्य सुटत नाहीये त्याच्या नजरेतनं. आता गणपतीचे कान बघितले ना तुम्ही तर ते विशाल आहेत बघा. जो सर्वांचा स्वामी आहे त्यानं सगळ्यांच्या तक्रारी ऐकून घेतल्या पाहिजेत. तो हलक्या कानाचा असता कामा नये. हा प्रत्येक गोष्ट आपल्याला काहीतरी शिकवतीये बघा. गणपतीचे नाक मोठे आहे याचं कारण जो सर्वांचा स्वामी आहे तो निरपेक्ष असला पाहिजे, कारभार स्वच्छ असायला हवा. नाक म्हणजे सोंड, थोडी वक्र आहे ना ती, बरोबर आहे ना? हा, तर इथं माऊली सांगतायत, ज्ञानेश्वर माऊली, की हे भगवंता, हे गणपती बाप्पा, जे तुला जाणतात, जे तुझं ध्यान करतात त्यांना तू सरळ आहेस, पण जे तुला जाणत नाहीत, मानत नाहीत त्यांना तू वाकडा आहेस. थोडक्यात तू जशास तसा आहेस. तू तुझ्या विखी मूढ, तया लागी तू वक्रतुंड, ज्ञानी यासी तरी अखंड, उजूची आहासी. गणपतीचं पोट मोठं आहे बघा, याचा अर्थ जो सगळ्यांचे अपराध पोटात घालतो तो, त्याचं पोट मोठं आहे. आणि जो मालक आहे ना त्याने सगळ्यांचे अपराध पोटात घातलेच पाहिजे तो. जसं बघा, ओहोळ, ओढे, नद्या या सगळ्यांचे सर्व प्रकारचे कितीही प्रमाणात आलेलं पाणी असतं ना, ते सागर सामावून घेतो ना, तसंच गणेश आहे ना तो क्षमाशील आहे आणि म्हणून त्याचं पोट मोठं आहे. आता तुमचं पोट जर घरामध्ये मोठं असेल कर्त्या पुरुषाचं, तर लगेच म्हणणार बर का, ओ मी सगळ्यांचे अपराध पोटात घालतो म्हणून माझं पोट मोठं आहे, काही हरकत नाही. गणपतीचे शिर हत्तीच आहे, कारण हत्ती सर्वात मोठा प्राणी आहे. हत्ती बुद्धिमान आहे, शिवाय शाकाहारी आहे. पूर्वी राज्याला वारस जर नसलं ना तर हत्तीच्या सोंडेमध्ये माळ द्यायची बघा. हत्ती ज्याच्या गळ्यात माळ घालील तो राजा बनायचा. आणि याच्यातनं असा निष्कर्ष निघू शकतो की सात्विक आणि बुद्धिमान यांनीच राजा निवडावा. तर गणपतीचं अजून एक विशेष म्हणजे गणपतीचं वाहन उंदीर आहे. तर उंदीर ह्याची आपण कथा ह्याच्या आधीच्या जे अंगारकी संकष्टी म्हणून एपिसोड मी पोस्ट केलेला आहे, त्याच्यामध्ये उंदीर वाहन का ह्याचं कारणही मी तिथं सांगितलेलं आहे. तर गणपतीचं वाहन उंदीर आहे. उंदीर हा विध्वंसक आहे. उंदीर शेतकऱ्याचं पीक नासतो, श्रीमंतांच्या नोटा खातो, बऱ्याच लोकांचे कपडे खातो आणि गरिबांचे पाय खातो. असा हा उंदीर दुर्बुद्धी असणारा, याच्यावर जो आरूढ होतो तो गणपती. तुकाराम महाराज म्हणतात, दुर्बुद्धी ते मना कदा नुपजो नारायणा. असे हे गणपतीचे विशेष की म्हणजे प्रत्येक अवयवाकडनं त्याच्या आपल्याला काहीतरी शिकायचं आहे. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये गणपती उत्सव आता जवळ यायला लागलेला आहे. अगदीच काही दिवसावर हा गणेशोत्सव येऊन उभा आहे. तर हा महाराष्ट्रामध्ये आपण गणपती उत्सव जो लोकमान्य टिळकांनी सुरू केला हा गणेश उत्सव, त्याच्या पण आणखीन आपल्याला कथा ऐकायची आहेत गणेशोत्सवामध्ये. पण आता जरा अंगारकी संकष्टी असल्यामुळे थोडं गणपतीचं महत्व हे आज आपण जाणून घेतलो. तर आपल्याला आजचा भाग नक्की आवडला असणारच आहे आणि आवडला असल्यास नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपला रिप्लाय द्यायला विसरू नका आणि Katha Amruta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. आणखीन आपल्याला भरपूर भरपूर अनेक कथा घेऊन आपल्याला यायचंय. तोपर्यंत मला आज्ञा द्या. नमस्कार.